इच्छापूर्ती मित्रमंडळ चेतना नगर तसेच शिवसेना पक्षाचे उपमहानगर प्रमुख विनोद बंडू शेठ दळवी, महिला आघाडी प्रमुख वैशाली दळवी यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली येथे श्री गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. भव्य अशी सजावट करून तिथे श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. गणपतीचे 10 दिवस विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी गणपतीची महाआरती करून प्रसन्न भावनिक वातावरण या ठिकाणी निर्माण होत असते.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे धर्मा वारी हारी पडलो वारा संकट निवारी. जय देवी जय देवी जय माता तुझ नाही तारी सगळे परंतु न बोलले काही. सारी वार करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पाऊस नवराई.
यामध्ये 10 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यात चमचा लिंबू संगीत खुर्ची, डान्स कॉम्पिटिशन, फॅन्सी ड्रेस, इतर का विविध कार्यक्रम घेण्यात आले. मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं नियोजन करण्यात आले. तसेच शेवटच्या दिवशी बक्षीस समारंभ ठेवण्यात आले. यावेळी मंडळाच्या वतीनं विनोद बंडूशेठ दळवी, वैशाली दळवी, कौस्तुभ दळवी यांचा सत्कार करण्यात आला.
सर्वांना नमस्कार. सालाबादप्रमाणे यावर्षी पण गणपती उत्सव 2025मध्ये इच्छापूर्ती भावविद्य मित्र मंडळाचा जो 26व्या वर्षामध्ये पदार्पण करीत हा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्त आज आम्हाला आरतीत बोलवलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच परिसरातील सर्व नागरिकांना एवढा जोरात सकाळपासून पाऊस चालू असताना सुद्धा आपण मंडळाची दरवर्षीची जी परंपरा आहे, ही परंपरा खंडित न होऊ देता महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घेण्याकरता आपण या सध्या सध्या या ठिकाणी जमले, त्याबद्दल सुद्धा मंडळाचं पाय किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण की काम करत असताना जेव्हा आपण बघतो ते एका दिवसात काही उभं राहत नसतं. वर्षानुवर्षाची ती परंपरा असती. त्या मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष आजी माजी पदाधिकारी जे असतात यांचा त्यागाचा तो फार मोठा एक प्रतीक असतं.
त्यामुळेच ते उभं राहणं शक्य असतं. आणि कार्य म्हटले की त्याच्या मागं खूप मेहनत घ्यायला लागते. 2 महिने, 3 महिने, 4 महिने नियोजन करायला लागतं. आपले व्यवसाय, काम, नोकरी या सर्व गोष्टी बाजूला ठेवून जेव्हा एखादा कार्यक्रम संपन्न होतो तेव्हा त्या कार्यक्रमाच्या मागे हजारो लाखो हात हे काही पडद्याच्या पुढे असतात, काही पडद्याच्या मागे असतात. कोण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या सोयीनुसार त्या मंडळाला सहकार्य करत असतो. सर्वच गोष्टी आर्थिक बाबींनी संपन्न होत नसतात. त्याला मेहनत, इमानदारी, निष्ठा आणि गणपती बाप्पावर असलेलं प्रेम हे नेहमी लागतं. आणि जोपर्यंत आपण एकनिष्ठेने काम करत नाही तोपर्यंत ते काम सिद्धीत जात नाही. त्यातलं आता आम्ही गेल्या 9 दिवसामध्ये जवळजवळ नाशिक शहरात बऱ्याच ठिकाणी आरतीला जातो, पण जो इथं येऊन आरतीचा जो मनाला जी शांती लागती ती एक वेगळ्याच पद्धतीची असती.
सत्यनारायण असेल, वास्तुशांती असेल किंवा वाढदिवस असेल, वर्षातून एकदा आपण भेटत असतो. त्याचप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण बाप्पाच्या दर्शनासाठी इथे भेटलो, सर्वजण पुन्हा एकदा इथे भेटले, आम्हाला इथे आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते.
पुढील काळात परिसरातील नागरिकांनी या दळवी परिवाराच्या पाठीशी उभं राहून इथल्या परिसरातील आणि भागातील प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेत पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला.
आज एवढं वटवृक्षामध्ये मंडळाचं स्वरूप आलेलं आहे. गेल्या 9 दिवसापासून या ठिकाणी विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. एवढ्या स्पर्धांचे नावं घेत नाही, त्यातल्या त्यात लिंबू चमचा वगैरे बऱ्याचशा अशा स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. डान्स कॉम्पिटिशन पण या ठिकाणी घेण्यात आला. या 9 दिवसामध्ये मी या ठिकाणी अवेलेबल राहिलो नाही. आजच मी या ठिकाणी आमची बहुउद्देशीय मित्रमंडळाच्या वतीने आणि विनोद बंडूशेठ दळवी यांच्या वतीने ज्यांना कोणाला फ्री मेडिकलचा चेकअप करून घ्यायचा आपलं स्वतःचा, त्यांनी ज्यांना पाठवायचं आपल्याला त्या वैशालीताई इथे बोलतील, मी त्यांना विनंती करतो. शर्यतचा बोला आवाज, बुलंद आवाज कुणाचा? श्री शर्यतचा.
यावेळी आधारस्तंभ राजाराम विचारे, अध्यक्ष विकास शर्मा, खजिनदार रोशन विचारे, सचिव रमेश वरपे, संदीप खरोटे, संस्थापक अभिजित खरोटे, प्रयास आर्या, राहुल हांडगे, विशाल हेंबाडे, राहुल महाजन, राजेश मांडोळे, श्रीराज देसाई, सुधीर महाले, सागर हांडगे, वैभव निनावे, निलेश महाले, शिरीष खैरनार, पंकज ब्राह्मणकर, कैलास भगरे, अविनाश टाकाटे, मिलिंद देशपांडे, प्रकाश थोरात, उन्मेष कुलकर्णी, भरतकुमार वाघ, स्वप्नील पाटकर, राहुल करके, संतोष सांगळे यांनी अधिक परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.